हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे चवळीची रस्सा भाजी. चमचमीत, तरीबाज, भन्नाट चवीची ही भाजी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येते. भाजीसाठी कच्ची चवळी मी कुकरला शिजवून घेतलेली आहे. चवळी मोठी असो वा बारीक असो, न भिजवतासुद्धा कुकरमध्ये पटकन आणि व्यवस्थित शिजली जाते. चवीचं म्हणाल तर बारीक आणि गावरान चवळीची भाजी जास्त छान लागते, परंतु सण समारंभामध्ये मोठ्या प्रमाणात जर बनवायची असेल तर शक्यतो मोठीच चवळी वापरली जाते. एक कट केलेला कांदा घेतलेला आहे. वाटणासाठी थोडीशी कोथिंबीर, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची घेतली, एक चमचा धने, 2 चमचे भरून खोबरं किसून घेतलेलं आहे. एक चमचा इथे मी तीळ घेतलेले आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला आणि थोडीशी काश्मीरी पावडर घेतलेली आहे तरीसाठी. चवळीची भाजी फक्त कांदा लसूण मसाला घालून खूप छान होते, मग तो घरचा असो वा बाहेरचा, दुसरं काही घालायची गरज नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही मसाला घेऊ शकता. फोडणीसाठी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. सुरुवातीला धणे, खोबरं आणि तीळ भाजून घ्यायचं आहे. गॅस मंद करायचा आणि एकसारखं हलवत हे साहित्य भाजून घ्यायचं आहे. खूप लाल काळं होऊ द्यायचं नाही. हलकासा सुगंध आणि थोडासा रंग बदलला की काढून घ्यायचा आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात भाजी बनवायची असेल किंवा जास्त दाटसर बनवायची असेल तर तुम्ही याबरोबर शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊ शकता. आता यामध्ये मी कांदा घालून घेतलेला आहे आणि थोडंसं तेल घातलेलं आहे. कांदासुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे गुलाबी रंग येईपर्यंत. कांदा भाजत आला की यामध्येच एक हिरवी मिरची, 10-12 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची. जर तुमच्याकडे आलं असेल तर ते सुद्धा थोडंसं घाला, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी घातलं नाही, परंतु त्याऐवजी मी नंतर सुंठ पावडर वापरणार आहे. 4 कढीपत्त्याची पानंसुद्धा घालून घेतलेली आहे आणि आता अगोदरचं साहित्य आणि हे साहित्य एकत्रित बारीक वाटून घ्यायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये राई जिरं घालून घ्यायचं आहे आणि जो कोरडा मसाला घेतलेला आहे, कांदा लसूण आणि लाल तिखट, ते घालून घ्यायचं आणि लगेचच यामध्ये पाणी घालायचं आहे. मसाला करपू द्यायचा नाही किंवा हा मसाला अगोदरच पाण्यात मिक्स करून घातला तर अजून चांगलं. कढीपत्ता घालून घेतलेला आहे. आता यामध्ये वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत.
सगळंच वाटण यामध्ये मी घालून घेणार आहे. आणि हा मसाला परतत असताना गॅस अजिबात मोठा करायचा नाही, मंद गॅसवर हा मसाला परतून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही यामध्ये 1 ते 2 चमचे पाणीसुद्धा घालू शकता. हिंग घालून घेतलेला आहे. मसाला परतत आला की चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कच्च्या चवळी शिजवताना मीठ घातलं तर चवळी लवकर आणि व्यवस्थित शिजत नाही, पण शिजवलेल्या असतील तर मात्र तुम्ही मीठ घालू शकता. आता यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. मी टोमॅटो फोडणीमध्ये घातला नाही, आता घालणार आहे, कारण चवळीच्या भाजीमध्ये खाताना मध्ये मध्ये तो आला तर अजून छान लागते भाजी. आता लगेचच यामध्ये वाफवलेल्या चवळी घालून घ्यायच्या आहे आणि 2 मिनिट चवळी व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या, त्यानंतरच पाणी घालायचं आहे. चवळीचं पाणी आणि अजून थोडंसं पाणी मी इथे वाढवून घातलेलं आहे. थोडीशी हळद घालून घ्यायची, मी अगोदर विसरली होती. आणि हळदीबरोबरच थोडीशी सुंठ पावडरसुद्धा घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून उकळी फुटू द्यायची आहे. आणि उकळी फुटली की गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर 6 ते 7 मिनिट ही भाजी चांगली उकळून घ्यायची आहे. घरी जर अचानक पाहुणे आले आणि पातळ भाजीला काही नसलं तर आयत्या वेळी तुम्ही ही चवळीची भाजी नक्कीच बनवू शकता. न भिजवता झटपट ही चवळीची भाजी होते आणि पुरीसोबत चपातीसोबत छान लागते. भाकरीबरोबर तर चवळीची भाजी अजून छान लागते. मोठमोठ्या कार्यक्रमांमध्ये जशी छोल्याची भाजी बनवली जाते अगदी तशीच चवळीची सुद्धा भाजी आवर्जून बनवली जाते, कारण खूप छान लागते ही भाजी. फक्त त्यावेळी मोठ्या आकाराच्या चवळी वापरल्या जातात. आता 5 ते 6 मिनिट झालेले आहेत आणि आपली ही भाजी छान उकळली गेलेली आहे. आता यामध्ये भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची. तुम्ही बघू शकता भाजी दाटसर झालेली आहे, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि अशी ही भाजी ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत चुरून मुरून खूपच छान लागते. गॅस बंद केल्याच्या नंतर ह्या भाजीला अजून छान रंग येतो आणि दाटसरपणा येतो, कारण कोणतेही कडधान्य नंतर घट्ट होत जातात, त्यामुळे गॅस बंद करताना थोडी पातळसरच ठेवायची आहे. तुम्हाला आजची ही चवळीच्या भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा अशी चवळीची भाजी बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाजूलाच बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you. Bye.